नमस्कार मंडळी, Nilam's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत ग्रेव्हीची आणि मौसूद कोफ्त्यांची भाजी बघणार आहोत. आजच्या रेसिपीला भरपूर साहित्य लागतं, पण जे काही साहित्य लागतं ते अगदी घरामध्ये सहज उपलब्ध होतं आणि अगदी रोजच्या वापरातलं असतं. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलमध्ये तिखट ग्रेव्हीमध्ये मिळणारी veg maratha. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण भाजीमध्ये जे कोफ्ते असतात ते बनवून घेऊया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. कोफ्ते बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत, दोन मोठ्या आकाराचे गाजर आहेत, एक शिमला मिरची आहे आणि कोबीचा जो गड्डा असतो त्यातला चतकोर भाग घेतलेला आहे, म्हणजे वन फोर्थ भाग घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गाजर आणि पनीर किसून घ्यायचं आहे आणि बीन्स, कोबी आणि शिमला मिरची घ्यायची आहे.
चिरून बारीक
आता एका बाउलमध्ये ज्या आपण भाज्या चिरलेल्या आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहे. सगळ्यात आधी मी कोबी बारीक चिरलेला घेतलेला आहे. त्यानंतर बीन्स घेतलेले आहेत बारीक चिरून. शक्य होईल तितक्या या भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर शिमला मिरची आणि किसून घेतलेला गाजर यात घालायचा आहे. त्यानंतर पनीर किसून घेतलेलं आहे. आता इथे पनीर किसूनच घ्यायचे, हाताने वगैरे स्मॅश करून टाकायचं नाही आहे, त्याच्याने बाइंडिंग व्यवस्थित येते कोफ्त्यांना. पनीर किसून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा तिखट लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते हाताने मिक्स करायचं आहे. सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण बाइंडिंग येण्यासाठी इथे मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे.
आता
हे सगळं हाताने मिक्स करून याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर कोफ्ते बनवताना दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या की याच्यामध्ये हे जे आपण मळताना पाणी ॲड करायचं नाही अजिबात आणि पीठ पण जास्त घ्यायचं नाही. कोफ्त्यांमध्ये पीठ जास्त झालं तर कोफ्ते खायला पिठाळ लागतात आणि भाजीमध्ये ते व्यवस्थित मुरत देखील नाही. तर तुम्ही बघू शकता आता याचा गोळा अगदी व्यवस्थित येतोय, म्हणजे कुठेही असं पातळ झालंय किंवा खूप घट्ट झालंय असं वाटत नाहीये. आता कोफ्ते तळण्याच्या आधी याच्यामध्ये दोन तीन चिमूट बेकिंग पावडर टाकायची आहे.
आणि परत एकदा
गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि असे लांब आकाराचे कोफ्ते मी केलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही गोल आकाराचे देखील करू शकता. तर कोफ्ते तळण्यासाठी ना तेल जास्त गरम किंवा जास्त थंड नाही पाहिजे, तेल जे आहे ते मीडियम गरम झालेलं पाहिजे, नाहीतर काय होतं की कोफ्ते जे आहेत ते बाहेरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे सगळ्यात सुरुवातीला तेल जे आहे ते मीडियम गरम होऊन द्यायचं आहे आणि मग नंतर एक एखादं दोन मिनिट कोफ्ते त्याच्यामध्ये तळल्यानंतर तुम्ही गॅस कमी जास्त कमी जास्त करून हे कोफ्ते तळून घेऊ शकता. हे पहा, कोफ्ते तळून तयार झालेले आहेत आणि कोफ्त्यांना कलरसुद्धा किती छान आलेला, आलेला आहे. असं सोनेरी रंग येईस तोपर्यंत कोफ्ते जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सेम याच पद्धतीने मी बाकीचे कोफ्ते देखील तळून घेणार आहे. आता आपण या भाजीची ग्रेव्ही कशी बनवायची ते बघूयात. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो आणि अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे धने टाकलेले आहेत, एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि हे सगळं छान तडतडलं की त्याच्यामध्ये सात ते आठ बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत. या मिरच्या तिखट नसून फक्त कलरसाठी वापरतात आणि ग्रेव्हीमध्ये याची एक वेगळीच चव येते. आता इथे दहा ते पंधरा अख्खे काजू घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जे आपण खोबरं घेतलेलं होतं ते देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी मोठे तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सगळं जे साहित्य आहे ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे आणि एकदा याचा वास सुटला की गॅस बारीक करायचा आहे. तर आता दोन मिनिटे मी हे चांगलं परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जो कांदा घेतला होता तो उभा चिरून टाकायचा आहे. त्यानंतर कांद्याला एखादं मिनिटभर परतून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये उभे चिरलेले टोमॅटो टाकून टोमॅटो देखील परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून याला मिक्स करून झाकून ठेवून एक तीन ते चार मिनिट याला छान वाफ येऊन द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो जे आहेत ते सॉफ्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून याला परत एकदा मिक्स करून पाच ते सात मिनिट मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. तर हे पहा, आता पाच मिनिटानंतर हे किती छान परतलं गेलेलं आहे आणि टोमॅटो जो आहे तो पूर्णपणे सॉफ्ट झालेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ते गार करून मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. आपलं जे मिश्रण आहे ते वाटून झाल्यानंतर अशा प्रकारची एक गाळणी ठेवून हे जे सगळं वाटण आहे ते गाळून घ्यायचं आहे. कारण याच्यामध्ये जे आपण मिरची टाकलं होतं त्याच्या बिया ज्या आहेत त्या वाटल्या जात नाही आणि खाताना त्या दाताखाली येतात, म्हणून मी असं सगळं हे गाळून घेणार आहे. तर हे पहा, पेस्ट गाळून झाल्यानंतर जो आहे हा असा चोथा निघालेला आहे. याच्यामुळे ग्रेव्हीची टेस्ट जी आहे ती खराब मसाले घेऊयात.
आता आपण ग्रेव्हीमध्ये लागणारे मसाले
तर इथे मी एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा चमचा लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. एक चमचा धने पावडर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून याची एक पेस्ट तयार करून घेणार आहे, म्हणजे हे मसाले तेलात टाकल्यानंतर करपणार नाही.
याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून ही पेस्ट छान अशी परतून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे मसाल्यांची पेस्ट तयार करून घेतली होती ती टाकून ते देखील तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. तर आता आपण मसाल्यांमध्ये पाणी टाकल्यामुळे आपले मसाले अजिबात करपलेले नाही आहेत, छान असं तेल सुटले त्याला. आता मसाले चांगले परतल्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली होती ती याच्यामध्ये सगळे टाकून मोठ्या गॅसवरती अगदी चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता दहा मिनिटं अगदी मोठ्या गॅसवर मी ही ग्रेव्ही परतून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय परतून ग्रेव्ही जी आहे ती निम्मी झालेली आहे आणि त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता या ठिकाणी मग असे कोफ्ते बनवताना आपण जे पनीर वापरलं होतं त्यातला मी एक छोटासा तुकडा काढून ठेवलेला होता, तो आपल्याला या ग्रेव्हीमध्ये किसून घ्यायचा आहे. किसून घेतलेलं पनीर याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ग्रेव्हीमध्ये आपल्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकून ग्रेव्हीला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यात कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. तर साधारण मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मस्त अशी उकळी आलेली आहे ग्रेव्हीला आणि मी सगळे कोफ्ते या ग्रेव्हीमध्ये सोडून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं बटर टाकणार आहे, त्याने भाजीला एक वेगळीच चव येते. आता तुम्ही बघू शकताय कोफ्ते टाकल्यानंतर आपल्या भाजीची ग्रेव्ही आहे ती घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याला जास्त नाही, फक्त पाच मिनिटे कोफ्ते जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये शिजून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तयार आहे आपली महाराष्ट्राची फेमस तिखट ग्रेव्हीची veg maratha. तर ही भाजी तुम्ही मी सांगितल्या त्या प्रमाणामध्ये जर घरी करून पाहिली तर अगदी हॉटेलसारखी बनते. नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.